राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती सरकारचा दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प अधिवेशनात मांडला आणि यात वीज बिलापासून ते लाडक्या बहिणींपर्यंत अनेक मोठ्या योजना ह्या घोषित केलेल्या आहेत. अर्थसंकल्पातील प्रमुख बारा मोठ्या घोषणा कोणत्या हे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अर्थसंकल्पातील पहिली महत्त्वाची घोषणा आहे की पुणे, मुंबई, नागपूर या महानगरातील प्रवाशांना वातानुकूलित प्रवासाची सुविधा देण्यासाठी मुंबई पुण्यात तब्बल चौसष्ट किलोमीटरचे मेट्रो मार्ग सुरू करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे ठाणे मेट्रो आणि पुणे मेट्रोच्या विस्तारीकरणाला सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. दुसरी मोठी घोषणा कोणती आहे ते पाहू. तर दुसरी मोठी घोषणा अशी आहे की राज्यातील औद्योगिक विजेचे दर हे कमी करणार असल्याचं या अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलेलं आहे. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षांसाठी विजेचे दर हे निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक मंडळ आयोगाकडे सादर केला आहे. या कार्यकाळात ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे वीज खरेदी खर्चामध्ये तब्बल एक लाख तेरा हजार कोटी रुपयापर्यंतची बचत होणार आहे. त्यामुळे औद्योगिक वीज दरात मोठी कपात होईल. अर्थसंकल्पातील तिसरी महत्त्वाची घोषणा आहे की राज्यातील युवक आणि युवतींना रोजगार देण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाची तरतूद करण्यात आलेली आहे. रोजगार वाढवण्यासाठी नवी मुंबई येथे अडीचशे एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी देखील उभारली जाणार आहे. त्याचप्रमाणे रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीतर्फे राज्यातील दहा हजार युवतींना कौशल्य व ए आय या विषयाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अर्थसंकल्पातील चौथी महत्त्वाची घोषणा अशी आहे की मुंबईच्या विकासासाठी अर्थसंकल्पात महत्त्वाची आणि मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. मुंबई महानगर प्रदेश या भागाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे ग्रोथ हब बनवलं जाणार आहे. पाचवी मोठी घोषणा अजित पवार यांनी केली की ज्यात वाढवण या बंदराजवळ मुंबईसाठी तिसरं मोठं विमानतळ आणि या बंदराजवळ मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं अत्याधुनिक स्टेशन देखील उभारण्यात येणार आहे. हे बंदर नंतर समृद्धी महामार्गाला सुद्धा जोडण्यात येणार आहे, तसा प्रस्ताव आहे. यापुढची म्हणजे सहावी घोषणा अजित पवार यांनी केली की महायुतीचं सरकार आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा जी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर करण्यात आली होती, या योजनेतून सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकाळात या योजनेसाठी एकूण छत्तीस हजार कोटी रुपयाची सरकारतर्फे तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पातील सातवी महत्त्वाची घोषणा आहे, नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा राज्यातील गडचिरोली जिल्हा हा आता स्टील हब म्हणून उदयास येत आहे. दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गडकरी गड गडचिरोली जिल्ह्याकरता एकवीस हजार आठशे तीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत. त्यातून सात हजार पाचशे रोजगार निर्मिती होण्याची देखील शक्यता आहे. अर्थसंकल्पातील आठवी महत्त्वाची घोषणा आहे की राज्यातील कायदेशीर खटले जे जलद गतीने निकाली काढण्यासाठी राज्यात आता नवीन अठरा न्यायालय उभारण्यात येणार आहे. तसंच पायाभूत सुविधांचं बळकटीकरण देखील करण्यात येणार आहे, तसा प्रस्ताव आत्ता सादर करण्यात आलेला आहे. आता अजित पवार यांनी नववी मोठी कोणती घोषणा केली ते पाहू. यामध्ये सर्वांसाठी घर हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येईल, त्याची एक बैठक आयोजित करण्यात येईल. त्याचप्रमाणे शहरी आवास योजनांसाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पातील दहावी मोठी घोषणा आहे की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सहा हजार डिझेल बसचं रूपांतर हे सी एन जी आणि एल एन जी बसमध्ये करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रदूषणाला प्रदूषण कमी करता येईल. अकरावी मोठी घोषणा आहे की सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी आणि टेकवडी या गावांना सौरग्राम म्हणून घोषित केलं असून त्यांच्यासह आठ गावांचं देखील सौर ऊर्जेद्वारे शंभर टक्के विद्युतीकरण करण्यात येणार आहे. आणि बारावी आणि ती म्हणजे महत्त्वाची घोषणा आहे की क्रीडा धोरणाबाबत आहे. यात ऑलिम्पिक, पॅरा ऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय या काही स्पर्धा असतात. या स्पर्धांमध्ये पदक मिळवण्यासाठी खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून वैयक्तिक व सांघिक ह्या क्रीडा प्रकारांमध्ये पदक प्राप्त म्हणजे जे कोणी पदक मिळवतील अशा खेळाडूंना देण्यात येणाऱ्या बक्षिसाच्या रकमेत मोठी वाढ करण्यात आलेली आहे, त्यांचं मानधन वाढवण्यात आलेलं आहे. या बारा मोठ्या घोषणा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्पामध्ये सादर केलेल्या आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.